शिक्षक पात्रता परीक्षा जनरल नॉलेजचे प्रश्न पार्ट थ्री. यामध्ये प्रश्न पहिला, आर्यभट उपग्रह प्रक्षेपित केव्हा झाला? एकोणावीसशे पंच्याहत्तर. इस्रोची स्थापना एकोणावीसशे एकोणसत्तर. डी आर डी ओची स्थापना एकोणावीसशे अठ्ठावन्न. भारताचे अंतराळवीर राकेश शर्मा. राकेश शर्मा केव्हा अंतराळात गेले? एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली. जय जवान जय किसान हे घोषवाक्य लाल बहादूर शास्त्री यांचे. सत्यमेव जयते हे वचन घेतले मुंडक उपनिषदातून. राष्ट्रीय गीत वंदे मातरम. राष्ट्रीय गीताचे जनक बंकिमचंद्र चट्टोपाध्याय. राष्ट्रीय गीत वंदे मातरम प्रथम कधी गायले? अठराशे शहाण्णव साली. भारताचे राष्ट्रगीत जनगण मन. राष्ट्रगीताचे लेखक रवींद्रनाथ टागोर. भारतातील सर्वात मोठे राज्य राजस्थान. भारतातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेले राज्य उत्तर प्रदेश. भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी. पहिला संगणक ENIAC E N I A C ENIAC. जगातील सर्वात मोठा वाळवंट सहारा. जगातील सर्वात मोठी नदी नाईल. भारतातील पहिला रेल्वे मार्ग मुंबई ते ठाणे अठराशे त्र्याण्णव सॉरी त्रेपन्न. भारतातील पहिली जलविद्युत प्रकल्प खोपोली एकोणावीसशे पंधरा. महाराष्ट्रातील पहिले रेल्वे मार्ग मुंबई ते ठाणे. महाराष्ट्रातील सर्वात मोठे शहर मुंबई. महाराष्ट्रातील ऐतिहासिक किल्ला रायगड.